आयुष्य म्हणलं की संघर्ष हा आलाच, तो आज तागायत कुणालाही चुकला नाही. पण या संघर्षाची वाट चालत असताना वेळोवेळी स्वतःला कितीही सिद्ध केलं तरी पैशापुढे आणि सरंजामी वृत्तीपुढे वारंवार संधी डावलली जात असेल तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि लोकांच्या मनातील भावनांचा कौल समजून घेऊन जनहितासाठी बंड हे करावेच लागते. कारण एकीकडे लोकांचे, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही म्हणायचे आणि दुसरीकडे त्याच लोकशाहीची थट्टा करीत ज्या लोकांनी फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवली अशांना संधी दिली जात असेल तर या कृषीप्रधान लोकशाही भारतातील एक कृषीकन्या, एक संघर्ष कन्या सत्तेच्या या रणकंदनात नक्कीच लोकांसाठी उभी राहणार. आपल्या श्रीगोंदा अहिल्यानगर मतदारसंघातूनही अशीच एक शेतकऱ्यांची लेक जनमताचा कौल घेऊन अपक्ष म्हणून उभी राहिलेली आहे, ते आपणा सर्वांसाठी. त्यांचं नाव सौ सुवर्णा सचिन पाचपुते. यांचा मतदान मशीनवरील अनुक्रमांक आहे सोळा आणि त्यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर. तरी सुज्ञ आणि सुजाण मतदार बंधू आणि भगिनींनो, अनुक्रमांक सोळा समोरील प्रेशर कुकर या चिन्हाच्या समोरील बटन दाबून श्रीगोंदा अहिल्यानगरच्या प्रगतीसाठी आणि हितासाठी अपक्ष म्हणून उभ्या असलेल्या सौ सुवर्णा सचिन पाचपुते यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लहानपणापासूनच धडाडी बाणा आणि येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला धैर्याने सामोरे जाण्याची वृत्ती तळागाळातील सर्वसामान्यातील गोरगरीब, शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी, कामगार, दीनदलित अशा सर्वच समाज घटकांचा विचार करून सर्वांना सोबत घेऊन जाणारी ही संघर्ष कन्या. एका सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील शेतकऱ्याची सर्वसामान्य मुलगी. त्यामुळे लहानपणापासूनच समाजातील प्रश्नांची जाण आणि ते सोडवण्याचे भान उपजतच आलेले. त्यांचे माहेर शिरूर तालुक्यातील इनामगाव आणि शिक्षण बी ए राज्यशास्त्रामध्ये झालेले. शालेय वयातच त्यांना वक्तृत्वाची आवड लागली. त्यातच शिरूरचे तत्कालीन आमदार स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे यांनी एका कार्यक्रमात त्यांचे भाषण ऐकले आणि त्यांना थेट निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलण्यास प्रोत्साहित केले. पहिलीच राजकीय सभा ताईंनी गाजवली आणि तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने त्या राजकारण आणि समाजकारणात सक्रिय झाल्या. शिरूर तालुक्यातील पाचकंदील चौकात झालेल्या स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांच्या सभेतही त्यांनी आपल्या वक्तृत्वाची चुणूक दाखवली. पुढे सुषमा स्वराज, गोपीनाथ मुंडे यांच्यासमोर देखील त्यांना बोलण्याची संधी मिळाली. लग्नानंतर त्यांनी श्रीगोंदा तालुक्यात आपले समाजकारणाचे काम सुरू केले. माजी खासदार स्वर्गीय दिलीप गांधी यांनी त्यांना राजकीय पाठबळही दिले.
त्यातूनच त्यांची पुढे सन दोन हजार अकरामध्ये भाजपा महिला आघाडीच्या श्रीगोंदा तालुकाध्यक्षपदी निवड झाली. तेव्हापासून ते आज तागायत जनतेच्या प्रत्येक सुखदुःखात ताई नेहमी सहभागी होत आहेत. हे काम करीत असताना पुढे त्यांना महिला आघाडीच्या जिल्हा सरचिटणीसपदीही नेमले गेले. त्यातून पुढे ताई अनेक समाजकार्यांमध्ये जनतेच्या हक्काच्या लढाईत अग्रभागी राहून प्रसंगी आंदोलने आणि मोर्चे काढून तळमळीने काम करीतच राहिल्या. यात सुवर्णरत्न पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी गरजूंना अर्थसहाय्य, गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य शिबिरे, स्वखर्चातून गरीब अनाथ मुलींच्या नावे बँकेत ठेवपावत्या करून त्यांना आधार दिला. याशिवाय महिलांसाठी व्यावसायिक मेळावे घेणे, महिला संघटन करणे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलने अशा विविध कामातून त्या लोकांना मदत करीत राहिल्या. त्यांच्या दोन हजार एक ते आजपर्यंतच्या राजकीय प्रवासातील काही लक्षवेधक गोष्टी पुढीलप्रमाणे. दोन हजार एक साली शिरूर विधानसभा मतदारसंघात मार्केट कमिटीच्या निवडणुकीत त्यांनी भेट दौरे काढले. दोन हजार तीन मध्ये बारामतीतील झी न्यूजवर फील गुड आणि शायनिंग इंडिया याविषयी देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली होती. दोन हजार चार साली शिरूर विधानसभा मतदारसंघात माजी आमदार कैलासवासी बाबूरावजी पाचरणे यांच्या प्रचारात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. दोन हजार पाच ते दहा या कालावधीत जनसामान्यातील कार्यकर्ते म्हणून सार्वजनिक कार्यक्रमात त्या नेहमीच सहभागी होत असत. दोन हजार अकरा साली काष्टी जिल्हा परिषद गटातून मातब्बरांच्या विरोधात त्यांनी निवडणूकही लढवली होती. दोन हजार बारा साली श्रीगोंदा महिला आघाडीच्या माध्यमातून काष्टी गावातील समस्यांसाठी त्यांनी जनजागृतीही केली होती, ज्या जनजागृतीमुळे गावातील रस्त्यांचे काम हे लवकर मार्गी लागले होते. दोन हजार बारा साली काष्टी ग्रामपंचायतीची बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले होते. दोन हजार तेरा साली श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीत त्यांनी सक्रिय प्रचार दौरा काढून विविध ठिकाणी सभाही घेतल्या होत्या. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून संपूर्ण श्रीगोंदा तालुक्याचा प्रचार दौरा आखून त्यांनी विविध भागात सभा घेतल्या होत्या. दोन हजार चौदा साली विधानसभेसाठी पक्षाने तयारी करण्यास सांगितलेले, त्यावेळी देखील संपूर्ण तालुक्याचा त्यांनी संपर्क दौरा काढला, परंतु ऐनवेळी पक्षाने विधानसभेसाठी त्यांना थांबण्यास सांगितले. दोन हजार चौदा साली कर्जत जामखेडचे आमदार राम शिंदे आणि अहमदनगरचे अभयजी आगरकर यांच्यासाठी देखील त्यांनी प्रचारसभा घेतल्या होत्या. दोन हजार सोळा साली काष्टी ग्रामपंचायतीमध्ये प्रचार करण्यासाठी त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता.
तसेच दोन हजार सतरा साली काष्टी आणि आढळगाव जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढण्याचीही त्यांनी तयारी केली होती, परंतु अनुकूल वातावरण असतानाही त्यांचे तिकीट कापले गेले. दोन हजार सतरा साली स्वर्गीय सदाशिव भिकाजी पाचपुते यांच्या काष्टी जिल्हा परिषद गटाच्या प्रचारातही ताईंनी सक्रिय सहभाग घेऊन त्यांना बहुमताने निवडून आणण्यात महत्त्वाची अशी कामगिरी बजावली होती. दोन हजार अठरा साली श्रीगोंदा नगर विधानसभेसाठी तयारी चालू केली. त्यासाठी श्री सुजयदादा विखे पाटील यांच्याशी संपर्क करून प्रचार दौराही काढला होता. दोन हजार एकोणीस साली श्रीगोंदा नगर विधानसभेसाठी प्रचारात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. दोन हजार वीस मध्ये कोरोनामुळे संपूर्ण जग थांबलेले असताना त्या काळामध्ये सूर्योदय हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी अनेक रुग्णांना वैद्यकीय मदत तसेच सेवाही दिली होती. दोन हजार एकवीस साली अहमदनगर अर्बन बँकेच्या स्वर्गीय दिलीप गांधी साहेबांच्या पॅनलचा प्रचार करण्यासाठी त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला होता. दोन हजार बावीस साली सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे कारखान्याच्या निवडणुकीत प्रचार करण्यासाठी त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. दोन हजार तेवीस साली काष्टी ग्रामपंचायत निवडणुकीत प्रचार आणि सक्रिय सहभाग घेतला होता. तर दोन हजार चोवीस साली श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघात गाव ते गाव जनसंपर्क दौरा त्यांनी पूर्ण केला होता. या प्रदीर्घ अशा काळात लहान मोठे आबाल वृद्ध अशा सर्वांना Suvrna Pachpute यांनी आधारवड बनत मदत केली. त्याच्याच या बोलक्या प्रतिक्रिया.
माझं नाव बबाई पोपट मखर. मला काही मुलगा नाही, मालक वारलेले वीस वर्षे पंचवीस वर्षे होऊन गेले, मुलगा नाही मला, काय नाही. माझी असली परिस्थिती होती. रोज कामावून आले की मला पाणी उपसायचं, रोज कामावून पाणी उपसायचं. मग मी रोज सकाळी सात वाजता मॅडमचं घर गाठायची. तीन बारा फार्म भरून दिला, घरापत्र घरकुल यायना. काय करू, जगू कसं? तू दीड हजारच्या गोळ्या महिन्याला मला, दीड हजारच्या महिना लोकांत महिना ही दुखत आहे का? मग म्हणलं डॉक्टर मला फोटो काढ, त्याला पैसे नव्हते मला. आणि मग म्हणलं मॅडम काय करू, मी गेले की मॅडम मला चहा द्यायचा, दम लागला की चहा द्यायचा मॅडमने मला, चहा चपाती द्यायची मॅडमने मला. मग मॅडम म्हणले आजी घरकुल येऊ नाही तर नाही येऊ. त्यांनी भाऊसाहेबाला फोन करून दमल्या दुसऱ्याला. मग प्रत्येक नेत्याच्या घरी जा, अहो मला मदत करा, घर नाही पत्रा बाद बाद करते, मी रोज काम करते, पण त्या नेत्याने मला मदत केली नाही. मग मला मॅडमनी जा आजी तुम्ही काळजी नका करू. मॅडमनी नगरवरून पत्रा लावून दिला. एक माणूस घेऊन आला, टेम्पोवाला, पिकअपवाला, दोन चार पत्रे आहेत फक्त, काय बावीस फूट लांब आहे, चार पत्रे घेऊन आला, दोन गोण्या शिमिटाचे घेऊन आला. मग मॅडम एका त्या दळवीला फोन केला कोणी वांगदरे, त्या मग ते कस ते आपल्या पदरची घेऊन आला, चार माणसं घेऊन आला. मग मॅडमने लगेच गवंडी बोलून ते त्यांनी त्या दोन चार माणसं आणली त्यांनी, आणि लगेच पत्रा ठोकून दिला. प्रत्येक नेत्याकडे गेले, कोणी दहा रुपये द्यायनात, अहो मला निदान दहा हजार द्या म्हणलं, पत्र आणून द्या, कुणी सुद्धा द्या ना. मग मॅडमनी माझं सगळं काम मॅडमनी केलं. मला माणसात मॅडमनी बसावलं. एवढी मोठी मॅडम मला खुर्ची बसायची, ती म्हणले माझं काय जिंद जिंदगी आहे का खुर्ची बसायची? हां, तिथं गेलं सकाळी गेलं ते आधी जेवा, दोघं बी आधी ताट वाढलं जेवा. म्हणलं मॅडम नाही जेवा, चहा केला, चहा केला, चहा खुर्चीवर बसा, खाली नका बसू. ते मॅडमनी मला अख्खी सहकार्य केली. अशीच मॅडमला अजून लई मोठं पद येऊन देईन मी. मॅडमसाठी मी प्रचार करायला तयार आहे, मॅडमसाठी सगळे जायला तयार आहे मी. आणि तिथे मी सांगणार आहे, केलेच माझं मॅडमनी.
माझं नाव साक्षी अनिकेत राईज. मी काष्टी येथून तुमच्याशी संपर्क साधत आहे. थोड्या दिवसापूर्वी आपल्या काष्टीमध्ये सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई पाचपुते यांनी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्या कार्यक्रमामध्ये तीन चार हजार महिलांनी सहभाग घेतला होता. त्या कार्यक्रमाच्या तीन म्हणजे तीन विजेते होते, त्यामध्ये सेकंड नंबरचं प्राईज मला सोन्याची नथ मिळालं होतं. असंच महिलांसाठी व्यासपीठ तयार व्हावेत अशी म्हणजे विनंती आहे आणि सुवर्णाताईंचा आदर्श घेऊन बाकी सर्व महिला भगिनींनी असेच कार्यक्रम राबवावेत अशी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
मी हरिभक्तीपरायण बाळकृष्ण महाराज दळवी, अखिल भारतीय वारकरी महामंडळाचा या ठिकाणी पदाधिकारी आहे. आता ही होऊ घातलेली विधानसभा आणि या विधानसभामध्ये लागलेले सगळे या ठिकाणी वाजलेले बिगुल, ही सगळी एकंदरीत परिस्थिती पाहता या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्याचं राजकारण हे आलटून पालटून या ठिकाणी नागवडे आणि पाचपुते घराण्यामध्येच फिरून राह राहिलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही काही कोणत्या पक्षाचे नाहीत, म्हणजे या वारकरी संप्रदायाचा हा वेगळं व्यासपीठ आहे, परंतु आम्ही सगळे समाज प्रबोधक प्रबोधनकार या ठिकाणी एकत्र येऊन चर्चा करतोय की उद्याच्या काळामध्ये जे लोक या ठिकाणी संघर्षामध्ये उतरलेले आहेत, आता या ठिकाणी सुवर्णाताई गेले अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय. मला इतरांच्याबद्दल बोलायचं नाही, पण ज्यावेळेस माझी आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या दुःखाचा शोक आम्हाला जे मातृ या ठिकाणी शोक झाला होता, तर त्या ठिकाणी गेले अनेक राजकीय क्षेत्रातली सगळी मंडळी आमच्या कीर्तनासमोर येऊन बसतात, या ठिकाणी ऐकतात, आम्हाला त्या ठिकाणी मोठे पण देतात. पण ज्यावेळेस आमच्यावर दुःख होतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने सुवर्णाताई आमच्या घरी येऊन आमचं सांत्वन केलं. म्हणून अशा प्रकारे छोट्या छोट्या गा घरातल्या दुःखावरती सुद्धा फुंकर मारण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने सुवर्णाताई येत आहेत. म्हणून मी श्रीगोंदा तालुक्याची ही जी राजकीय परिस्थिती आहे आता या ठिकाणी आज कोण कोणाच्याकडे जातोय, कोण कोणाच्या झेंड्याखाली आहे आणि कोण कोणाकडे जातोय, आज आज भयानक अवस्था श्रीगोंदा तालुक्याची झालेली आहे. आणि ही सगळीच अवस्था पाहता आज लोक श्रीगोंदा तालुका आणि नगर तालुक्याची लोक दिशाहीन झालेली आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने मी एक वारकरी संप्रदायाचा जबाबदार कीर्तनकार म्हणून या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यातल्या आम जनतेला सांगू इच्छितोय की उद्याच्या काळामध्ये आपल्याला एक नवा नवीन चेहरा उद्या आपल्याला या तालुक्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने जबाबदारी पेलवणारा नवीन चेहरा खऱ्या अर्थाने आपण दिला पाहिजे, म्हणून या या मताचा मी आहे. आणि आमच्या सगळे वारकरी संप्रदायाचे या ठिकाणी सगळीच मंडळी या ठिकाणी हा विचार करणारे आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने आज दहावा असो, बारावा असो, तेरावा असो, ही सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित राहतात. पण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कुठलंही पक्षाचे किंवा संस्थेचं कुठल्या प्रकारची संस्था, कुठल्या प्रकारचे कारखाने, कुठल्या प्रकारचं शिक्षण सम्राट, साखर सम्राट ही पदं नसताना एक सामान्य शेतकरी म्हणजे आमचे नांद्रे बापू यांची मुलगी खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये उतरल्यापासून समाजकारणामध्ये जास्तीत जास्त राजकारणापेक्षा राजकारण वीस टक्के आणि ऐंशी टक्के समाजकारण या हेतूने खऱ्या अर्थाने त्या समाजामध्ये उतरलेल्या आहेत. म्हणून सर्व श्रीगोंदा तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी या गोष्टीचा विचार करून आपण या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करून आपण कोणाच्या पाठीमागं जावं ही या ठिकाणी खऱ्या अर्थाने विचार करण्याचा वेळ तुमच्या आणि माझ्यावरती आलेला आहे.
अशा रीतीने एक नाही, दोन नाही तर तब्बल वीस वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहून सुवर्णा सचिन पाचपुते यांनी केलेल्या कामामुळेच आज त्या विधानसभेसाठी इच्छुक असताना काही सरंजामी लोकांनी पैशाच्या जोरावर ही संधी देखील त्यांच्याकडून हिरावून घेतली. म्हणूनच आज सुवर्णा सचिन पाचपुते ज्यांचा ना कुठला कारखाना आहे, ना कोणती शिक्षण संस्था आहे, ना कोणती परदेशात कंपनी आहे, तरीही इथल्या मातीशी, इथल्या लोकांशी एक कृषीकन्या म्हणून त्यांची नाळ घट्ट जोडलेली आहे. त्यामुळेच आपल्या श्रीगोंदा नगर भागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्या जनतेचा खरा आवाज बनून अपक्ष म्हणून आज उभ्या आहेत. म्हणूनच माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, साथ द्या शेतकऱ्याच्या लेकीला, आपल्या संघर्ष कन्येला, आपल्या कृषी कन्येला, ते म्हणजेच सौ सुवर्णा सचिन पाचपुते यांनाच. चला आता करूया निर्धार एक, आमदार होणार शेतकऱ्याची लेक.